भीमा-कोरेगाव येथील ऐतिहासिक विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येत्या एक जानेवारी रोजी आम्ही जाणार असून आम्हाला कोणी रोखू शकत नाही, असा इशारा भारिप बहुजन महासंघाचे नेते Prakash Aambedkar यांनी दिला. राफेल संदर्भात काँग्रेसनं सुरू केलेली लढाई आता थांबणार नाही, ती सुरूच राहील. चुकीची माहिती आणि कॅगचा रिपोर्ट सादर करून पंतप्रधान Narendra Modi यांनी सुप्रीम कोर्टाचीही फसवणूक केल्याची टीका माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी Solapur आत बोलताना केली. एकसष्ट किलो वजनी गटाच्या सेमीफायनलमध्ये पुणे शहराच्या निखिल कदमनं साताऱ्याच्या सागर सुळचा सात शून्य अशा गुणफरकानं पराभव करून अंतिम फेरी गाठली असून तत्पूर्वी त्यानं उपांत्यपूर्व फेरीत Solapur च्या आबासाहेब अटकळेला चार दोन असे नमवून सेमीफायनल गाठली. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त होम मैदानावर पाळणे व इतर करमणुकीचे साहित्य उभारण्याची तयारी पंच कमिटीनं केली आहे. याबाबतचा प्राथमिक आराखडा जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत सादर करण्यात आला.
चलो पंढरपूर, चलो पंढरपूर, चलो पंढरपूर.
Shivsena पक्ष प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची भव्य महासभा
सोमवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी.
दुपारी ठीक एक वाजता.
स्थळ
चंद्रभागा मैदान, मार्केट यार्डा समोर, केबीपी कॉलेज रोड, पंढरपूर. निमंत्रक माननीय आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, Shivsena उपनेते तथा Solapur जिल्हा आणि धाराशिव संपर्क प्रमुख Shivsena.
चलो पंढरपूर, चलो पंढरपूर. Shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांची महासभा. ठिकाण चंद्रभागा बसस्थानक, मार्केट यार्ड समोर, पंढरपूर. वेळ चोवीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी दुपारी तीन वाजता. निमंत्रक Shivsena जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे. शुभेच्छुक Shivsena Solapur जिल्हा पंढरपूर विभाग, सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक. बॉलिवूड अभिनेता अरमान कोहलीला अवैध दारू बाळगल्याप्रकरणी मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. आरोप सिद्ध झाल्यास अरमानला तीन महिन्यांचा कारावासही होऊ शकतो. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रत्येक बोर्ड मीटिंगला सहाय्यक निबंधकांनी उपस्थित राहणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी उभारलेल्या बाजार समित्यांचे उपक्रम व कामकाज पद्धतीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी बैठकीचा अहवाल जिल्हा उपनिबंधकाकडे सादर कराव्या, अशा सूचना सहकार मंत्री Subhash Deshmukh यांनी दिल्या. Solapur आतील निर्मलकुमार फडकुले सभागृहाच्या परिसरात सुरू झालेल्या बचत गटाच्या विक्री आणि प्रदर्शनाला पहिल्या दिवशी चांगला प्रतिसाद मिळाला असून जिल्ह्यातील सुमारे पन्नास महिला बचत गटांनी या रुक्मिणी जत्रेत सहभाग नोंदवला. रोहित शेट्टी दिग्दर्शित आणि रणवीर सिंह प्रमुख भूमिकेत असलेल्या सिम्बाचे आक मारे हे गाणे यूट्यूबवर प्रदर्शित झाले असून हे गाणे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले असून या गाण्याला आतापर्यंत एक पूर्णांक सत्तावीस कोटी व्ह्यूज मिळाले आहेत.
KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.
Pearl adventure park, Solapur आतलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, A T V off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, Solapur. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.